थंडीच्या दिवसामध्ये फुलगोबी मार्केटमध्ये खूप छान आणि फ्रेश विकायला येते, एकदम ताजी ताजी असते आणि स्वस्ती तर खूप जास्त असते आणि थंडीच्या दिवसात आलू गोबी आवर्जून सर्वांच्या घरात बनवली जाते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी गोबी आणि आलू घेतलेले आहेत मध्यम मध्यम पीसमध्ये कट करून. तर आता कढाईमध्ये 4 ग्लास पाणी उकळायला ठेवलं होतं, पाण्यामध्ये मीठ घालून घेतलं आणि गोबी आणि बटाटं टाकून घेतलं. तर छान गोबी आलू 5 मिनिट मी मध्यम गॅसवर शिजवून घेतलेले आहेत. खूप जास्त शिजवायचे नाही, फक्त अर्धवट शिजायला पाहिजेत एवढे शिजवायचेत, एकदम जास्त शिजून नाही घ्यायचे, मध्यम शिजून घ्यायचे आहेत. तर शिजलेले इथं गोबी आलू मी पाण्यातून बाजूला काढून घेतलेला आहे. तर इथं मध्यम आकाराचे मी 4 कांदे घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे 3 टोमॅटो घेतलेले आहेत. कांदे आता आपल्याला बारीकसर कट करून घ्यायचे आहेत. कांदे कट केल्यानंतर एका टोमॅटोचे 4-4 पीस कट करून घ्यायचेत आणि टोमॅटो आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर इथं टोमॅटोची मी प्युरी करून घेतलेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. आता इथं मी घेतलेला आहे 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 2 हिरव्या मिरच्या. आता याची आपल्याला उकळामध्ये ठेचून छान पेस्ट तयार करून घ्यायची. आबडधोबडच पेस्ट करायची आहे, एकदम फाईन नाही करायची. तर तुमच्याकडे उकळी नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. तर इथं मी खडे मसाले टाकले आहेत, हिरवी विलायची, दालचिनी, तेजपत्ता, 2 लवंगा, 2-3 काळे मिरे आणि सोबतच जे कांदे आपण कट करून घेतलेले होते ते कांदे टाकून घ्यायचे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवर खरपूस लाल रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की लगेचच आपण जी अद्रक लसणाची आणि हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली होती ती पेस्ट टाकून घ्यायची आणि कांद्यासोबत छान 2 मिनिट पेस्ट देखील परतून घ्यायची. आता आपण जी टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आणि छान जोपर्यंत आता स्वतःहून हा मसाला तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत छान मध्यम गॅसवर ही प्युरी कांदा वगैरे परतून घ्यायचं आणि अधूनमधून चमचा चालवत राहायचं, नाही तर पटकन मसाला खाली बुडाला चिटकतो. आपली प्युरी छान परतून झालेली आहे, तेल सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर इथं 2 चमचे धना पावडर, थोडीशी हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, 1 चमचा नॉर्मल लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, मसाले टाकून छान प्युरीसोबत मसाले मिक्स करून घ्यायचे आणि जे आपण आलू गोभी उकळून ठेवली होती म्हणजे वाफलून ठेवली होती ती गोभी आलू इथं मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा. आलू गोभी मसाल्यामध्ये टाकल्यानंतर हलक्या हाताने मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायची. छान 2 मिनिट मस्त मसाल्यात ही आलू गोभी मिक्स करून घ्यायची. ही प्रोसेस करताना गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान मिनिट 2 मिनिट गोभी आलू मसाल्यासोबत परतून घ्यायचा आणि नंतर हलकं सोमक केलेलं पाणी इथं भाजीमध्ये टाकून घ्यायचं. आता भाजी किती करायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी टाकून घ्यावे. तर पाणी टाकल्यानंतर आपण वरतून चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान आपल्याला 5-7 मिनिट भाजी शिजून घ्यायची आहे. आता वरतून भाजीमध्ये अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बटरही टाकू शकता किंवा तुमच्या घरचं लोणी असेल तर ते लोणीही टाकू शकता. तर तूप मिक्स करून घ्यायचं आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस पूर्ण कमी करायचा आणि 5 मिनिट भाजी परत गॅसवर छान रस्सी उतरण्यासाठी ठेवून द्यायची. तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर वरून क्रश करून नक्की टाका. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, विसरू नका.